पण अर्थ खात्यासारखं नालायक जे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. PRC वाले, CRC वाले, अमुक वाले सगळे पाठी लागले आहे. एक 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 करतोय. पण म्हणजे मला म्हणायला नाही असं पाहिजे, TV वाले आणि पत्रकारांची माफी मागेल की त्यांनी नाही टाकलं तर बरं होईल. पण अर्थ खात्यासारखं नालायक जे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. आमची फाईल साहेब 10 वेळेस गेली अर्थ खात्यात, 10 वेळेस. पण मी पण पक्का, गेली का माणूस पाठवायचा, शेख वहां जाके आके देख क्या चल रहा है, शेख तू आगे का देख, मैं तेरे पीछे है. तर तिथं जाऊन कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची, कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. पण मी पिछा सोडला नाही आणि आमच्या या मंडळीने पिछा सोडला नाही. जर हे 5-7 लोक माझ्या मागे राहिले नसते तर कदाचित मी कामाच्या व्यापामध्ये दुर्लक्ष केलं असतं. कंटिन्यू फॉलोअप घेणारा माणूस असला तर कसं काम होतं हे आपल्या हातपंप कर्मचाऱ्याच्या लोकांनी दाखवून दिलं.